नमस्कार मित्रांनो आणि गणपती बाप्पा मोरया. येत्या सात सप्टेंबरला येत आहेत आपले लाडके सर्वांचे गणपती बाप्पा. तर अ, गणेश चतुर्थीनिमित्त आपण आले आहेत आज विरारमध्ये. विरारमध्ये अगदी आपण पाहतील तर अ, मॅगडी आहे साईडला, मॅगडीच्या साईडलाच अ, आहे प्रथमेश आर्ट्स. तर अ, गणेश मूर्ती आपण पाहण्यासाठी आले, तर आता आपण जाणार आहे आतमध्ये. चला तर.
आणि अगदीच बाहेर डिस्प्ले लावला आहे, त्यावर खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत. अजून आणखी आपण पाहणार आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या आणि रूपाच्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या. तर आतमध्ये जाऊया आपण. तर मित्रांनो, मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला आतमध्ये खूप सुंदर सुंदर मूर्त्या पाहायला भेटतील. तर आपण पाहतच आहेत, काहीकांना पेठे घातलेले आहेत, तर काहीकांना मुकुट आहे आणि ते पण डायमंडने पूर्ण सजावट केलेल्या मूर्त्या मिळणार आहेत आपल्या इथे प्रथमेश आर्टला. तर तुम्ही भेट लवकरात लवकर द्या, कारण जर आपल्या मनपसंतीची मूर्ती जर हवी असेल आपल्याला तर लवकर द्या, कारण बुकिंग चालूच आहे आणि बऱ्याच मूर्त्या बुकिंग झालेल्या आहेत. तर खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि उंदीर मामा हे गणपतीचं वाहन आहे आणि गाडी खेचत गणपती बाप्पांना घेऊन चाललेली आहे. तुम्हाला आताच म्हटल्याप्रमाणे तर आता पाहतील तर एक अजून आज बुकिंग झालेली आहे गणपती बाप्पाची मूर्ती. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहेत, खूप आकर्षण करून घेणाऱ्या मूर्त्या आहेत. ह्या मूर्त्यांना विविध भागातून ऑर्डर येते, जसं उरण, गुजरात, पुणे आणि अशा विविध भागातून ऑर्डर येते. मित्रांनो, आपण ह्या पाहत आहेत त्या मूर्त्या आहेत शाडू मातीच्या. आपल्याला शाडू मातीच्या पण मूर्त्या उपलब्ध आहेत या प्रथमेश आर्ट्समध्ये.
मित्रांनो, आपण पाहत आहेत बऱ्याच मूर्त्या बुकिंग पण झाल्या आहेत. तर आपल्याला जर आपली मनपसंत बाप्पाची मूर्ती हवी असेल तर लवकरच भेट द्या, कारण बऱ्याच मूर्त्या आहेत त्या बुकिंग पण झाल्या आहेत.
मित्रांनो, आता आपण जाणार आहेत प्रथमेश आर्ट्सच्या दुसऱ्या कारखान्यामध्ये. तिथे आपण पाहणार आहेत की एक मूर्ती बनवायला किती मेहनत लागते आणि कसे प्रकारे तयार होते ते आपण पाहणार आहेत.
तर मित्रांनो, आपण आले आहेत आता जकात नाक्याला जो कारखाना आहे त्या मोठ्या कारखान्यामध्ये आले आहेत, अ, प्रथमेश आर्ट्स म्हणून. तर अ, तुम्ही पाहतील तर अ, इथे खूप मोठ्या साऱ्या अ, मूर्त्या आहेत. तेव्हा गणपती बाप्पाच्या खूप साऱ्या मोठ्या ह्या मंडळासाठी असतात जास्त करून मोठ्या मूर्त्या. आणि अ, आपण या साईडला पण एक पाहतील तर अ, ह्या दोन मूर्त्या आहेत. खूप सुंदर सुंदर अ, मूर्त्या आहेत. आणि आपण जर इकडे इथे जर आले आल्यानंतर आपण पाहतील तर अ, कोणती घेऊ आणि कोणती नाही याच्यात अ, थोडा वेळ जाईल, त्यामुळे लवकरात लवकर या आणि प्रथमेश आर्टला भेट द्या.
आता आपण आल्यात कारखान्याच्या पाठीमागे, जिथे मूर्त्या पॉलिश होत आहेत. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे, लहान मुलांना सर्वात प्रिय असतो तो गणपती बाप्पा. आणि ही मुलं शाळेतून आल्यानंतर कारखान्यात येतात आणि गणपती बाप्पाच्या मूर्तीला कोणी पॉलिश तर कोणी रंग भरणे तर कोणी आपल्या आवडीप्रमाणे कामं करतात. आणि ह्यामधून काय होते मित्रांनो, अ, ह्यातूनच यांना कलेची आवड निर्माण होते. तर मित्रांनो, आपण पाहत आहेत किती मेहनत घ्यायला लागते मूर्ती तयार करण्यासाठी. पॉलिश केली जाते, त्यांची लांबी भरली जाते, त्यानंतर पूर्ण एकदम फिनिशिंग द्यायला लागते. कलर आहे, डायमंड आहेत. तर इथे बघितलं असेल तर आपण डायमंड आणि धोतर पण नेसलेलं आहे गणपती बाप्पांना. आता डायमंड लावण्याचं काम चालू आहे.
ही मूर्ती पहा, श्रीकृष्ण आहेत बासुरी वाजवताना. ही पहा रामाच्या रूपामध्ये आणि आपण अगदी पाहतील पाठीमागे आकर्षण करून घेणारी रामललाची पण मूर्ती बनवली आहे. मित्रांनो, आपल्याला आपली मनपसंतीची गणपती बाप्पाची मूर्ती हवी असेल तर आजच भेट द्या प्रथमेश आर्टला, विरार वेस्ट जो आहे मॅकडी आणि स्मार्ट बाजारच्या अगदी जवळ मेन रोडवर, आणि दुसरा जो आहे जकात नाक्याच्या जवळ.
तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडले असेल तर योगी डब्ल्यू सेवन्टीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.